लाडक्या बहिणी तशा ज्या तालुक्याचे आमदार आदरणी यांच्या लाडक्या बहिणी यांचा मोलाचा वाटा आहे त्यांच्यासाठी या भगिनींसाठी मी नतमस्तक होते आणि या विजयात त्यांचा ऐंशी टक्के सहभाग आहे असं म्हणते धन्यवाद ताई साहेब नगर परिषदेवरील खर तर या जनतेने या तालुक्याचे आमदार आदरणी आप्पासाहेब यांच्या नेतृत्वावर यांच्या कर्तृत्वावर यांच्या विकास करण्याच्या पद्धतीवर विश्वास ठेवून ही एक हाती सत्ता दिली आणि या सत्तेला आप्पा आमदार पालिकेत एक हाती सत्ता दिल्यामुळे या शहराच्या विकासाला गती मिळेल या शहराचा विकास अजून जोमाने होईल खर तर या तालुक्यासाठी आमदारांनी एक स्वप्न पाहिलं आहे त्यांच्या स्वप्नातला हा तालुका त्यांना घडवायचा आहे पण त्या स्वप्नातलं शहर घडवताना एक पंचवार्षिक दोन पंचवार्षिक इतक्यात होत नाही तरी त्यांनी पन्नास टक्के या शहरात बदल घडवण्याचा या तालुक्याला बदल घडवण्याचा शंभर टक्के प्रयत्न केला आहे आणि ही पाचोऱ्याची जनता सुज्ञ जनता आहे सुशिक्षित जनता आहे हुशार जनता आहे या जनतेने वरची सत्ता दुसरे आमदार सत्तेतले आणि म्हणून पालिकेत एक हाती सत्ता देऊन हा विकासाचा रथ परत एकदा आमच्या हाती दिला की जेणेकरून या शहराच्या विकासात आणखीन एकदा नवीन काहीतरी बघण्याची संधी मिळेल खर तर आपण जे मूलभूत गरजा असतात त्या बऱ्यापैकी या शहराला देऊन झाल्या आहेत पण मुख्य प्रश्न फक्त पाण्याचा या शहराचा आहे आणि मी आपणा सगळ्यांना या क्षणी वचन देते की या शहराला जे पाणी देण्याचं काम मी नगराध्यक्ष म्हणून एक महिला इथे जातीय पण या शहराला पाणी देण्याची ओळख मी नगराध्यक्ष म्हणून या शहराला करून देणार आहे खर तर इथं दंड थोटून मोकळे झाले पण खरी कसरत आमच्या कार्यकर्त्यांची माझ्या महिला आघाडीची आमच्या नगरसेवकांची आणि किंवा जास्त नाही पण थोडी का होईना मलाही लागली होती भाऊ तीनशे आणि चारशे शुगर माझी होती जवळजवळ दो, दो, दोन वर्षापासून इन्सुलिन घेऊन चालू होतं काम थोडंफार बाहेर घरात आणि माझा तर विचारच नव्हता कारण सगळ्यांच्या शेवेत गेले पाच वर्षापासून सुमितदादाला आम्ही अर्पित केलेलं के होतं पण आरक्षणाच्या कारणाने ती संधी परत माझ्या भाई लिहून ठेवली होती परमेश्वराने तर ती परत मला मिळाली पण मला शुगर असल्यामुळे मी जरा मागे पाऊल टाकत होती पण सपोर्ट म्हणून सुमित आणि आप्पा दोघांना कामासाठी मी थोडे करत होती दंड ठोपकल्यानंतर आमची जबाबदारी वाढली आणि आम्ही जोराने कामात लागलो जोराने कामाला लागल्यानंतर काय फजिती झाली असेल आमची आम्हालाच माहिती पण या सगळ्या संघर्षातून आपण जनतेने या काम करत असताना एक पदवी दिली या शहराच्या विकासासाठी एक पदवी दिली ती कार्यसम्राट त्यांनी ज्या पद्धतीने काम केलं त्यांच्या कामाला माझा सलाम पण आज मी दुसरं नाव देणारे त्यांना कारण सात लोकांना पुरून उरणं इतकी सोपी गोष्ट नव्हती हो एक नव्हे तर तब्बल सात सात लोक आमच्या तालुक्यावर होते आणि ते पण असे लागले होते की सगळ्या शक्ती त्यांनी लावल्यापणाला पण खर तर आप्पा त्यांना पुरून उरले म्हणून मी आज त्यांना एक दुसरं नाव देणारे संघर्ष योद्धा तर गेली पंचवीस वर्षेपासून ही जनता आमच्यावर प्रेम करते आहे आणि आम्ही त्या प्रेमाला उत्तर म्हणून पंधरा पंधरा तास अठरा अठरा तास काम करता आमच्या अनेक कंप्लेंट असतात पण जेव्हा तुमच्याकडे बघावं तुम्ही केलेलं भरपूर प्रेम बघावं तेव्हा असं वाटतं की आपा ज्या प्रवाहाकडे पळत आहे तो प्रवाह इतका सोपा नाही या जनतेचं प्रेम या जनतेचा आशीर्वाद हा आम्हाला वारंवार आणखी पळायला भाग पाडतो आणि आप्पा तुमच्याकडे आपोआप खेचले जातात आणि परत ते जोमाने काम थाई थाई <laughs> का या शहरासाठी करतात आल्या म्हणजे अजून अनेकांना संधी मिळणार आहे पुढच्या याच्या या असो तुम्ही सगळ्यांनी या जनतेने मला भरभरून आशीर्वाद दिला तुम्ही या सेवेची मला संधी दिली आणि ही सेवा परमेश्वर कृपाने माझ्या हातून घडावी या शहराचा अजून उत्तर उत्तर प्रगती माझ्या हातून घडावी अशी ईश्वराची इच्छा होती या जनतेची इच्छा होती आणि ती नक्कीच मी ज्या शब्दाने तुम्हाला सांगितलं त्या ताकदीने या शहराच्या विकासात शंभर टक्के लक्ष देऊन जिथे कमी तिथे आम्ही अशा वृत्तीने आम्ही या शहराचं शंभर टक्के काम करू आणि राहिलेल्या विकासात नगरपालिकेच्या हातातून हाती सत्ते दिल, सत्ता दिल्याने आम्ही त्या आपांच्या नेतृत्वाने परत एकदा या शहराच्या सा विकासात शंभर टक्के सहभागी होऊ राहिला विषय आजचा बचत गटाच्या महिला मोठ्या संख्येने उपस्थित आहे त्यांच्यासाठी खर तर प्रत्येक स्त्री ही फार प्रामाणिक आणि चिकाटीने काम करणारी असते मग ती घरात असेल ती राजकारणात असेल ती कुठल्याही क्षेत्रात असेल तर ती प्रामाणिकपणे आपलं काम वाजवीत असते गाजवत असते म्हणूनच आज या सोळाव्यात नगरपालिकेच्या बचत गटाच्या महिला यांच्यासाठी सोलर ऊर्जा या अशा महत्वाच्या प्रकल्प प्रकल्पाची माहिती तुम्हाला मिळणार आहे आणि या प्रकल्पनातून तुम्हाला जे